जय हिंद फ्युचर ऑफिसर्स. आज आपण बघणार आहोत M P S C Group C या परीक्षेचा अर्ज कसा भरायचा. सर्वप्रथम आपण एमपीएससीच्या वेबसाईटला भेट देणं आवश्यक आहे. त्यामुळं सर्च बारमध्ये मी टाईप करतोय एमपीएससी. मला या ठिकाणी M P S C dot G O V dot in हा संकेतस्थळ दिसलेला आहे आणि मी त्याच्यावर क्लिक करतोय. या वेबसाईटवर पिवळ्या पट्टीमध्ये जर आपण लक्ष दिलं तर home, about M P S C, candidate information आणि ऑनलाईन फॅसिलिटीज. या ऑनलाईन फॅसिलिटीमध्ये ऑनलाईन ऍप्लिकेशन सिस्टम या पर्यायावर आपण क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी H T T P S colon double slash M P S C online dot G O V dot in slash candidate हे वेब पेज ओपन झालेलं दिसून येईल. या वेब पेजवर हे हे दोन ऑप्शन जे आहेत ते या निळ्या पट्टीमध्ये आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये पहिला ऑप्शन होमचा आहे, दुसरा ऑप्शन लॉग इनचा आहे. यामध्ये खाली जर आपण हे पेज जर बघितलं तर या ठिकाणी अत्यंत महत्वाची माहिती जी आहे या ठिकाणी डिस्प्ले झालेली आहे. या ठिकाणी एमपीएससी हेल्पलाईन या सेक्शनमध्ये आपल्याला दोन नंबर जे आहेत ते देण्यात आलेले आहेत, जेणेकरून आपल्याला जर फोनद्वारे एमपीएससी शी संपर्क साधायचा असेल आणि आपल्याला काही अडचणी असतील आणि त्या आपल्याला त्या अडचणी संदर्भात काही माहिती जर एमपीएससी ला विचारायची असेल किंवा काही मदत जर आपल्याला एमपीएससी लागत असेल तर आपण या नंबरवर फोन करू शकता. पहिला नंबर जो आहे तो त्र्याहत्तर शून्य अडतीस एकवीस आठशे बावीस आहे. दुसरा नंबर आहे zero double two six nine one two three nine one four. त्यानंतर आपल्याला जर मेलद्वारे जर काही मदत लागत असेल तर आपल्याला support dash online at the rate M P S C dot G O V dot in या ईमेल I डीवर एमपीएससीची आपली जी लागणारी मदत आहे त्या संदर्भात आपण एमपीएससीला मेल करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी नोंद घेण्यासारखी गोष्ट म्हणजे वरील जी फोनवरची जी हेल्पलाईन आहे ती सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ ते रात्री आठ या वेळेत चालू असेल आणि ही वेबसाईट आपल्याला शनिवारी आणि रविवारी ह्या दोन्ही दिवशी सुद्धा चालू असते, पण याचा वेळ जो आहे तो सकाळी न साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा असा आहे. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्वसाधारण सूचना की बाबा हे पोर्टल कसं वापरावं, ठीक, त्याच्यानंतर आपली माहिती कशा पद्धतीनं एंटर करावी, या सगळ्या गोष्टींची जी माहिती आहे ती गाईडलाईन्स फॉर कॅन्डिडेट या सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर नोंदणी म्हणजे ज्यांना नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांच्यासाठी तिसऱ्या सेक्शनमध्ये ते पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ठीक, सो या पद्धतीची ही वेबसाईट आहे.
तर या तीन सेक्शनमध्ये तुम्हाला होम पेज दिसून येईल. आता जर आपल्याला अर्ज सादर करायचा असेल, आता आपण ग्रुप सी च्या कंबाईन ग्रुप सीच्या संदर्भात जर पाहतोय तर आपल्याला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो नोंदणीकृत ईमेल I D किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी भरावा लागेल. सो आपण अर्ज कसा भरायचा हे पाहणार आहोत. हे पेज आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, लॉग इन पेज पर्यंत आपण पोहोचलो. लॉग इन पेजवर आपण सगळा डेटा एंटर केल्यानंतर आपल्याला कॅप्चा विचारला जाईल. कॅप्चा एंटर करून आपल्याला पुढे जावं लागेल. कॅप्चा एंटर करून आत केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुली, तर हिरव्या सेक्शनमध्ये तुम्हाला हिरव्या रंगात या ठिकाणी दिसून येत आहे की लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन झालेले आहात. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल? ऑनलाईन बघा, लक्ष द्या, लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथं वरती मेनूमध्ये home, profile creation, online application, my account, correspondence आणि लॉग आउट या पद्धतीचे ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन हा जो पर्याय आहे त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ऑनलाईन ऍप्लिकेशन क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशनमध्ये आता सध्या स्थितीमध्ये कोणत्या कोणत्या परीक्षेचे अर्ज सादर करता येतात त्या सगळ्याची लिस्ट येते. आता सध्या महाराष्ट्र ग्रुप सी कंबाईन पूर्व परीक्षेचाच अर्ज भरण्याची तारीख चालू असल्या कारणाने फक्त आपल्याला तो एकच ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी ही जी जाहिरात आहे ती सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला ही जाहिरात निघाली होती. या ठिकाणी आपल्याला व्ह्यू या व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा पेज जे आहे ते ओपन होणार आहे. या अर्जाची जी सुरू होण्याची दिनांक आहे ती सात दहा दोन हजार पंचवीस आहे आणि शेवटची जी तारीख आहे अर्ज सादर करण्याची ती आहे सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस. सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करून ऑनलाईन पद्धतीनं फी आपण जर भरणार असाल तर सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस, सत्तावीस ऑक्टोबर ही लास्ट तारीख आहे. आणि जर चलन स्वरूपात चलन प्रिंट करून जर भरणार असाल तर तीस दहा दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरायचा कसा हे सांगणार आहे. आता या पेजवर आल्यानंतर आपण चेक एलिजिबिलिटी या बटनावर क्लिक केलं पाहिजे. चेक एलिजिबिलिटी मध्ये आपल्याला ते सांगेल की तुम्ही या परीक्षेसाठी पात्र आहात का. ठीक, सो या ठिकाणी या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये ते सांगतील की you are eligible and can apply for this post. एकदा आपण एलिजिबिलिटी चेक केल्यानंतर आपल्याला जेव्हा you are eligible and you can apply for this post हा मेसेज हिरव्या रंगात डिस्प्ले झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी उजव्या हाताला थोडंसं खाली बघितलं या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन देतील, दोन बटन मिळतील.
त्याच्यामध्ये एक रिसेट आणि अप्लाय, आपल्याला अप्लाय बटनावर क्लिक करायचं आहे. अप्लाय बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याच्याच खाली select examination centre of your choice, तुम्हाला जे हवं आहे ते परीक्षा केंद्र या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला परीक्षा केंद्रांचे पर्याय दिसून येतील. त्यामध्ये स्क्रॉल करून खाली वर करून तुम्हाला तुमच्या जो तुम्हाला हवा असणारा एक्झाम सेंटर, परीक्षा केंद्र जे हवं आहे तो तुम्हाला तिथे त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. गेल्यानंतर तुम्ही एक डिक्लेरेशन आहे खाली, त्या डिक्लेरेशनवर त्याच ठिकाणी म्हणजे सेंटर एक्झामिनेशन सेंटर तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर खाली डिक्लेरेशन असेल, डिक्लेरेशन की तुम्ही बाबा हे जे ऍप्लिकेशन भरताय ते पोस्ट आणि त्याचं नोटिफिकेशन ऍडव्हर्टाइजमेंट काळजीपूर्वक वाचलेलं आहे आणि तुम्हाला तुम्ही जी पात्रता आहे ती धारण करता. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं तुम्ही हे चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी टिक केलेलं आहे, तर त्या ठिकाणी क्लिक केला ऑटोमॅटिक टिक होऊन जाईल. तर डिक्लेरेशनच्या खाली डेट आणि त्या ठिकाणी तुम्ही डिक्लेरेशन ज्या ठिकाणी साईन करता साईन करता म्हणजे जिथं बसून भरता ते लोकेशन, ज्या गावाचं नाव आहे त्या गावाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. खाली तुमची साईन जी आहे इथं ब्लर इथं ब्लर केलेली आहे, ती सिग्नेचर जी आहे ती या ठिकाणी दिसून येईल. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली सबमिट अँड पे फीज नावाचा ऑप्शन तुमच्या साईनच्या खाली म्हणजे कॅन्सल आणि सबमिट अँड पे फीज अशा दोन पर्याय या ठिकाणी दोन बटन दिसून येतील. यापैकी सबमिट अँड पे फीज असं क्लिक केल्यानंतर सिलेक्ट पेमेंट मोड असा एक ऑप्शन तुम्हाला विचारला जाईल. सिलेक्ट पेमेंट मोडमध्ये मी ऑनलाईन सिलेक्ट करतोय. ऑनलाईन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा या पद्धतीचं पेज ओपन होईल, जिथं तुम्ही तुमचे कार्ड डिटेल्स एंटर करू शकता आणि मग तुम्ही ती फी जी आहे ती भरल्यानंतर भरता भरताना तुम्हाला एक ऑथेंटिफिकेशनसाठी ओटीपी विचारला जाईल आणि ओटीपी एंटर केल्यानंतर जेव्हा तुमचं पेमेंट सक्सेसफुल होईल तेव्हा या पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसून येईल. आता या पद्धतीची स्क्रीन दिसल्यानंतर त्या ठिकाणी कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर परत तुम्ही पहिल्या पेजवर म्हणजे होम पेजवर उठवाल. होम पेजवर रूट झाल्यानंतर आपला ऍप्लिकेशन फॉर्म व्यवस्थित भरला आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला परत माय अकाउंटवर क्लिक करावं लागेल आणि माय अकाउंटवर तुम्हाला या पद्धतीनं खाली दिसून येईल की Maharashtra Group C Service Combined Preliminary Exam दोन हजार पंचवीस फीज पेड असं ग्रीनमध्ये दिसून येईल. आणि या ठिकाणी तुम्ही तुमचं ऍप्लिकेशन व्ह्यूवर क्लिक केला तर ऍप्लिकेशन व्ह्यू करू शकाल. तुम्ही जर चुकला असेल ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यात तर तुम्ही कॅन्सल ऍप्लिकेशन करून परत रिसबमिट करू शकता आणि तुम्ही पेमेंट हिस्ट्री म्हणजे पे स्लिप बघायची असेल तर पेमेंट हिस्ट्रीवर क्लिक करू शकता. इतका सोपा पद्धतीनं हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरत असताना तुमचं प्रोफाईल ऑलरेडी क्रिएटेड असणं गरजेचं आहे. जर प्रोफाईल क्रिएशनसाठी काही मदत लागत असेल आणि त्याच्यावर जर व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या ठिकाणी आपण एंड करूया या व्हिडिओचा, ज्यामध्ये आपण एक्सप्लेन केलेला आहे की M P S C Group C main preliminary परीक्षेचा अर्ज कशा पद्धतीने आपण भरू शकतो. दोन डेट लक्षात ठेवा, जी आहे ती सत्तावीस तारखेला या ठिकाणी या अर्जाचे लास्ट डेट जी आहे ती सत्तावीस तारीख आहे. मी परत तारखा तुम्हाला समजून सांगतोय, सत्तावीस दहा ही लास्ट डेट आहे. ऑनलाईन पद्धतीनं ऍप्लिकेशन फॉर्म आणि ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करायचं. ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट करून तर तुम्ही चलन जनरेट करून एसबीआयच्या ब्रांचमध्ये जर पैसे भरणार असाल तर त्याची लास्ट डेट आहे ती तीस दहा दोन हजार पंचवीस अशी आहे. तर या नोटवर आपण हा व्हिडिओ एंड करतोय. Thank you very much for watching this video.